सुरगाणा तालुक्यात काल दिनांक चौदा मे रोजी दुपारच्या तीन वाजेच्या सुमारास अचानक आलेल्या अवकाळी पाऊस आणि चक्रीवादळासह आणि विजेच्या कडकडाटासह गारांचा पाऊस पडला. यामध्ये अनेक गावांत, खेडेपाड्यांत, अतिदुर्गम भागातील घरांचं घरावरील कौले, पत्रे उडल्यामुळे मोठं नुकसान झाल्याचं समजतंय. तसेच घरातील दैनंदिन जीवन आवश्यक वस्तू, अन्न, वस्त्र, निवारा, संसार उपयोगी साहित्य भिजून उघड्यावर राहण्याची वेळ आली आहे. उंबरठाण येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे पत्रे उडवलेत. आंब्याचे सुद्धा मोठं नुकसान झाल्यामुळे हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतलाय असं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे घरांचं आणि फळबागेचं मोठं नुकसान झाल्याचं नागरिकांना त्वरित भरपाई मिळावी अशी मागणी उंबरठाण येथील सरपंच गिरीश गायकवाड यांनी ही मागणी केली आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी गणेश धुळे, सुरगाणा.